लातूर जिल्ह्यामध्ये काँग्रेस आघाडीवर आलेली आहे. काँग्रेसने जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये आघाडी घेतलेली आहे. आर्वी गणामध्ये आणि आर्वी गटामध्ये काँग्रेसनं आघाडी घेत विजय मिळवला आहे आणि कार्यकर्त्यांमध्ये मोठा जल्लोष जो आहे तो पाहायला मिळत आहे. सुरुवातीला काँग्रेसनं जे आहे ते आघाडी आणि आपलं खातं जे आहे उघडलेलं आहे. आम्ही एकूण जर पाहिलं तर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये काँग्रेसनं आर्वी गटामधून जिल्हा परिषदेमध्ये आपलं खातं उघडलेलं आहे. त्याचबरोबर पंचायत समिती गणामधून सुद्धा काँग्रेसनं खातं उघडलेलं आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये मोठा जल्लोष जो तो आहे तो पाहायला मिळत आहे. एकूण जर पाहिलं तर या सर्व निकालाकडे आज सर्व म- लातूरकरांचं जे आहे ते लक्ष लागलेले आहे, कारण या जिल्हा परिषदेमध्ये सर्व दिग्गजांची प्रतिष्ठा जी आहे ते पणाला लागली होती आणि आज हे निकाल जे आपल्या हाती आहे, येत आहेत तर काँग्रेसनं आघाडी अ, अ, मिळवलेली आहे. काँग्रेस आघाडीवर आहे. काँग्रेसनं आपल्या पहिला विजय जो आहे तो मिळवलेला आहे. आर्वी गटामधून काँग्रेस विजयी झालेली आहे. जिल्हा परिषदेवरती काँग्रेसनं अ, आपला विजय जो आहे तो आता अ, मिळवत जे आहे ते काँग्रेस आता आघाडीवर असताना चित्र पाहायला मिळत आहे.